नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा .blogspot.com या संकेतस्थळाच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक 97, सेहरावमधील शंखचूडेश्वर, शूलपाणी गुफा आणि हरीगिरी साधू. पुढे निघाल्यावर लक्षात येऊ लागलं की आता झाडी सुरू झालेली आहे. अंधारही हळूहळू वाढू लागला. पुढे कुठलंच गाव किंवा घाट असल्याचं चिन्ह दिसेना. आता मात्र संकटात सापडतो की काय असं वाटू लागलं. एकतर पुन्हा खोल पाणी सुरू झाल्यामुळं मगरींचा वावर वाढला होता. त्यात अंधार पडायला सुरुवात झाली होती. त्यात 2-3 भयंकर ओढे नाले आडवे आले. एक तर फार खोल होता, तो पार करून पुढे जाण्याशिवाय गत्यंतर नव्हते. मी एका झाडाच्या मुळाला लटकून कसाबसा खाली उतरलो, परंतु माझ्यासोबत विठ्ठल महाराज पठाडे होते. त्यांना थोडे कठीण जाऊ लागले. मी माझी झोळी खाली ठेवून पुन्हा वरती गेलो, त्यांचे सामान घेऊन खाली आलो. मग पुन्हा वर गेलो आणि त्यांना घेऊन खाली आलो. हे करताना माझ्या लक्षात आले की तो ओढा सुरुवातीला जितका कठीण वाटला होता तितका पुढच्या वेळी वाटला नाही. आयुष्याचं असंच आहे. एखादी गोष्ट नवीन नवीन करताना कठीण वाटू शकते. एकदा सरावाची झाली की सोपी वाटू लागते. नर्मदा परिक्रमेतील कठीण मार्गांचं गणित असंच आहे. प्रथम सर करताना तुम्हाला कदाचित ते मार्ग कठीण वाटतील, परंतु सरावाने तुम्हाला माहिती होते की हे वाटते तेवढे कठीण नाही, सहज साध्य आहे. हा ओढा पार केल्यावर मात्र अंधार चांगलाच दाटू लागला. आता आपलं काही खरं नाही असं वाटून पठाडे बुवा मला म्हणाले की आपण मगाशी मागे सोडली ती धर्मशाळा चांगली होती. मी विठ्ठल महाराजांना म्हणालो, महाराज काळजी कशाला करायची, मैया बरोबर सोय करते. अहो पण आता अंधार पडला ना, आता मैया कुठून सोय करणार? त्यांचा हा प्रश्न स्वाभाविक होता, कारण त्यांना काठाने चालण्याची तितकीशी सवय नव्हती आणि माझ्या आग्रहाखातर ते काठावरून आले होते. तसे मी त्यांना सोबत घेतले नसते, परंतु हा मनुष्य अत्यंत धार्मिक, सात्विक आणि खरा वारकरी होता. पावला पावलाला माऊलींचे, तुकोबारायांचे अभंग त्यांना आठवायचे. आम्ही मध्ये मस्त भजने गात आलो होतो. मी त्यांना आठवण करून दिली, महाराज जैशी स्थिती आहे तैशा परी आहे, कौतुक ते पाहे संचिताचे. रामकृष्ण हरी. विठ्ठल महाराज आनंदाने गरजले. रामकृष्णाचा हरीचा गजर करत दोघेजण पुन्हा एकदा नव्या उमेदीने जपाजप पावले टाकू लागलो. काठावरती दोन मगरी दिसल्या. मी महाराजांना सावध केले. आम्ही हळूहळू पुढे निघून गेलो. तिथे काही नावा नांगरलेल्या होत्या. नांगरलेल्या नौका दिसल्या की शेजारी गाव असते. मी विठ्ठल महाराजांना सांगितले की बघा कुठले तरी गाव आलेले. महाराज म्हणाले, चला आपण आता गावात घुसूया. मी त्यांना सांगितलं की काठाने चालताना शक्यतो गावामध्ये शिरूच नये. संध्याकाळची वेळ असते. प्रत्येकजण आपापल्या कुटुंबासोबत, गुराढोरांसोबत नित्यनैमित्तिक कर्मे करण्यात व्यग्र असतो. अशावेळी अचानक कुणी अतिथी आला तर त्याला विनमुख पाठवणं त्यांच्या जीवावर येतं आणि मग पर्याय नसल्यामुळं दयाभावातून सेवा दिली जाते. अशी सेवा शक्यतो घेऊ नये. स्वयंपूर्ण होऊन कुणी आग्रहपूर्वक भक्तिभावे सेवा देत असेल तरच तिचा स्वीकार करावा. तुकोबारायांनी या विषयावरती खूप सुंदर अभंग लिहिलेला आहे. भिक्षापात्र अवलंबणे जळो जिणे लाजिरवाणे, ऐसी आसी नारायणे उपेक्षिजे सर्वथा. देवापायी नाही भाव, भक्ती वरी वरी वाव, समर्पिला जीव नाही तो हा व्यभिचार. जगा घालावे साकडे, दीन होऊनी बापुडे, हेची अभाग्य रोकडे, मूळ आणि अविश्वास. काय न करी विश्वंभर, सत्यकीर्ता निर्धार, तुका म्हणे सार दृढ पाय धरावे.
तुकाराम महाराज म्हणतात की देवाच्या भक्तीचे अवडंबर माजून दिनवाणे होऊन जगाला तुमचं कोड पुरवण्याचं साकडं घालणं यासारखं अभाग्याचं लक्षण नाही. ज्याचा परमेश्वरावर पक्का विश्वास आहे त्यांना नेहमी विश्वास ठेवावा की देव सहाय्य करतो. फक्त त्याचे पाय घट्ट धरावेत, सोडूच नयेत. विठ्ठल महाराजांना माझं म्हणणं पटलं, परंतु पुढं काय हे अनुत्तरितच होतं. इतक्यात <clears throat> डावीकडून एक साधू पळत आला. तरुण होता, चांगला उंचापुरा होता, काळा सावळा वर्ण, 6 फूट उंची, कमरेला पंचा गुंडाळलेला. त्याने दोघांना साष्टांग नमस्कार घातला आणि दोघांचे पाय घट्ट धरून बसला. त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. म्हणाला, तुझी सेवा स्वीकार करतो म्हणा. आज गरिबाच्या झोपडीमध्ये राहा, कृपा करून पुढे जाऊ नका. आम्ही याच दर्शनाची वाट पाहत होतो, परंतु झोपडी कुठे दिसत नव्हती. <clears throat> आम्ही देखील त्याच्या पाया पडलो. एकमेका लागतील पायी रे. साधू जपाजपा पुढे चालू लागला. आम्ही त्याच्यामागे पळू लागलो. <clears throat> 100 metre अंतर <clears throat> गेल्यावर एक 10 फूट बाय 10 फूट मापाच्या सपाट जागेवर तो आम्हाला घेऊन आला. आली आपली झोपडी, साधू म्हणाला. मी आजूबाजूला पाहू लागलो. इथे ज्याला झोपडी म्हणता येईल असं काहीच नव्हतं. 4 खांब रोवलेले होते. तेही खांब म्हणण्याच्या योग्यतेचे नव्हते, तर 4 जंगली झाडं किंवा त्याचे वेडेवाकडे बुंधे जमिनीत खोचलेले होते. वरती 2 आडवे बांबू टाकले होते. बास, खाली जमीन, वर आकाश, 4 दिशांच्या भिंती. हा माझा परिक्रमावासी आश्रम आहे, साधू अतिशय उत्साहामध्ये सांगू लागला. म्हणजे अजून तसा पूर्ण झालेला नाही, परंतु आज नाही तर उद्या नक्की पूर्ण होईल. मैयाची इच्छा असेल तर नक्की पूर्ण होईल. आम्हाला देखील आनंद झाला. त्या साधूने आश्रम असे म्हटल्याबरोबर ती जागा खरोखरच सुरक्षित अशा आश्रमासारखी भासू लागली. मी कल्पनेनेच तिथे एक आश्रम बांधून पाहिला आणि लक्षात आलं की ती जागा किती सुंदर आहे. कारण मुख्य म्हणजे समोरच नर्मदा मैया वाहत होती. आम्ही नर्मदा मातेपासून फक्त 10 फूट उंचावर होतो. आम्ही दोघांनी आसन लावलं. <clears throat> साधूला आमच्यासाठी काय करू आणि काय नाही असं झालं होतं. या तरुण साधूचं नाव होतं हरीगिरी सोमगिरी. हा मूळचा हरदा जिल्ह्याचा होता. याचे गुरु सोमगिरी महाराज हे धडगाव तालुक्यातले होते. आदिवासी असल्यामुळे याला मराठी भाषा तेवढी येत नव्हती, परंतु हिंदी चांगले बोलायचा. हा अघोरी साधू होता. याने 2016 ते 2021 दरम्यान सलग 6 नर्मदा परिक्रमा पूर्ण केल्या होत्या. याचवेळी त्याला ही जागा आवडली होती. त्यामुळे परिक्रमा झाल्यावर सर्व संघ परित्याग करून तो इथे आला होता. ही जागा गावाच्या मालकीची होती. मागे सेहराव नावाचे गाव होते. या गावात बहुतांश केवट लोक आहेत. त्यांच्या नावा इथं लावलेल्या असतात. नावांना चांगला राखणदार होईल म्हणून त्यांनी साधूला ही जागा दिली. आजच त्याने खांब रोवले होते आणि अजून छपरासाठी लागणारी लाकडे तोडून आणायची होती. त्याने मैयाला विचारले होते की माझा परिक्रमावासी सेवा आश्रम बांधण्याचा हा निर्णय योग्य आहे का? कारण मोठ्या प्रमाणात परिक्रमावासी आले तर मी त्यांना खायला काय देऊ? माझा निर्णय योग्य का नाही हे तूच मला सांग. माझा निर्णय योग्य असेल तर आजच परिक्रमावासी तर राहायला येतील. असे साकडे त्यानं नर्मदा मातेला घातले आणि थोड्याच वेळात आम्ही तिथे आलो. <clears throat> आम्ही आलो असं तरी कसं म्हणायचं? मागच्या आश्रमामध्ये राहावे अशी इच्छा दोघांनाही झाली होतीच, परंतु माझा आतला आवाज नाही म्हणाल्यामुळे आम्ही पुढे निघालो होतो. तो आतला आवाज म्हणजेच या साधूचाही आतला आवाज आणि तोच नर्मदा मातेचा आवाज. आपल्या सर्वांचे आतले आवाज एकमेकांशी जुळलेले असतात, कारण या आतल्या आवाजांचं एक ग्लोबल नेटवर्क आहे, युनिव्हर्सल नेटवर्क म्हणा फार तर.
त्याच्याशी एकदा जुळले गेले की मग आपल्याला कॉलिंग, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामची गरज लागत नाही. हा आतला आवाजच आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करतो. तोच योग्य मार्ग दाखवतो. बरोबर काय, चूक काय याचा निवाडा करतो. एखादी गोष्ट करावी की न करावी हे देखील सांगतो. समोरची व्यक्ती कशी आहे हे देखील सांगतो. माझा आतला आवाज सांगत होता की हरीगिरी अत्यंत पुण्यात्मा आहे. तो इतका सत्वशील होता की काय सांगू. त्याला काडीचंही व्यसन नव्हतं. सतत मैया मैया करायचा. आम्ही मुक्काम केला खरा, परंतु या आश्रमात चूलच नव्हती. मग आम्हीच चार दगड आणून चूल तयार केली. ती लिंपली. साधू म्हणाला, तुम्ही स्नान संध्या आटोपून घ्या, तोपर्यंत मी गावातून भिक्षा मागून आणतो. आम्ही स्नानाला निघणार तेवढ्यात तो पुन्हा माघारी आला. त्याने समोर पोहणारी एक अजस्त्र मगर दाखवली आणि सांगितलं की मगरींपासून सावध राहून काठावर बसून स्नान करा, जास्ती आत जाऊ नका. आम्ही स्नानासाठी गेलो. <clears throat> पाठाडेबुवा काठावर बसले. परंतु मला असे वाटले की केवळ मगर आपल्याला खाईल या क्षुद्र भीतीनं आपण नर्मदा मातेच्या स्नानाला आणि स्पर्शाला मुकलं नाही पाहिजे. खाल्ले तर खाल्ले, नर्मदा मातेच्या उदरामध्ये मरण येण्यासारखं भाग्य येते काय? आणि मी रितसर आतमध्ये जाऊन डुबक्या मारून स्नान केले, अर्घ्य प्रदान केले आणि शांतपणे बाहेर आलो. हरिगिरीने दाखवलेली मगर अजूनही त्याच भागात दिसत होती. या मगरी रात्री शिकार करतात. रात्री माशांच्या हालचाली संथ झालेल्या असतात. एखाद्या दगडाच्या कपारीमध्ये किंवा कोपऱ्यामध्ये सर्व मासे एकत्र शांतपणे उभे असतात. अशा ठिकाणी अचानक हल्ला करून मगर जबड्यात मावतील तेवढे मासे खाते. त्यावेळी मोठी खळबळ माजते. याचाच आवाज आपल्याला ऐकू येतो. मगरीचा ओरडण्याचा आवाज देखील मी पहिल्यांदाच ऐकला. म्हशी किंवा रेडे जसे रिकतात अगदी तसाच आवाज मगर काढते. फक्त तिचा जबडा मोठा असल्यामुळं तो आवाज थोडा अधिक मोठा आणि घुमणारा असतो. मगरींचे आपापसामध्ये मीटिंग कॉल सुरू असतात, ते देखील आम्ही ऐकले. या भागामध्ये मगरींचा अक्षरशः सुळसुळाट होता. रात्री कोळ्यांनी लावलेल्या जाळ्यामध्ये जर चुकून मगर सापडली तर देखील ती खूप मोठे मोठे आवाज करते आणि ते आपल्याला ऐकू येतात. रात्री आश्रमापाशी मगर तर येणार नाही ना, असे मी भिक्षा घेऊन आलेल्या हरिगिरीला विचारले. त्याने सांगितले की रात्री त्या समोरच्या तटावर जातात. सकाळी लवकर उठल्यावर तुम्ही समोरच्या तटावर आडव्या तिडव्या पडलेल्या मगरी बघाल. इकडे गाव असल्यामुळे त्या तिकडे येत नाहीत. हरिगिरीने पीठ आणले होते आणि कुठले तरी पाने घेऊन आला होता. एका पुडीत तिखट मीठ घेऊन आला होता. एक चांगला दगड पाहून त्याने स्वच्छ केला, त्यावर कणिक मळली. त्याच्याकडे एकच तवा होता. त्यावर आधी परतून भाजी केली, मग तिखट बडवले. इकडे आम्ही संध्याकाळची पूजा वगैरे तोपर्यंत आटपून घेतली. खरोखरच असं वाटत होतं की आम्ही एखाद्या आश्रमामध्ये बसलेलो आहोत. आजूबाजूला काहीच नव्हतं, तरी देखील चहूबाजूनी भिंत आहे असं वाटत होतं. गावाच्या बाजूला मातीचा उतार होताच, तीच काय ती एकमेव सीमा होती. परंतु बाकी तीनही बाजू मोकळ्या होत्या. गंमत म्हणजे आम्ही तिघंही आत येण्यासाठी आणि बाहेर जाण्यासाठी एकाच जागेचा वापर करत होतो. तेच दार आहे अशी कल्पना आम्ही करून घेतली होती. बाकीच्या ठिकाणी आमच्या कल्पनेतल्या भिंती असल्यामुळं आम्ही जात नव्हतो. मला या आश्रमाची खूप मजा वाटली. जगण्यासाठी खरंच काही लागत नाही हो. आपल्या कल्पनेतून आपण आपला स्वर्ग उभा करू शकतो. ते सामर्थ्य, ती शक्ती देवाने फक्त मनुष्य प्राणालाच दिलेली आहे. मनी चिंतिले ते होते, विघ्न अवघेची नासते, कृपा केली या रघुनाथे प्रचित येते.
एखाद्या पंचतारांकित आश्रमापेक्षाही अधिक सुख या मुक्कामामध्ये लाभले, कारण इथे कुठलाच बडेजाव किंवा अवडंबर नव्हतं. एक महत्त्वाची गोष्ट मात्र इथं होती. एका कोपऱ्यामध्ये दगडाचा पाट आणि कोनाडा करून त्यावर हरिगिरीनं त्याला नर्मदा मातेमध्ये सापडलेलं अतिशय सुंदर असं एक शिवलिंग स्थापन केलं होतं. स्थापन केलं होतं म्हणजे नुसता बाण ठेवला होता आणि रानातली फुलं वाहून पूजा केली होती. शेजारी एक त्रिशूळ आणि चिमटा मात्र ठेवला होता. या एका अधिष्ठानामुळं त्या संपूर्ण जागेला एका आश्रमाची अवस्था प्राप्त झाली होती. हरिगिरीनं भोजन बनवून ठेवून दिलं. वरती काही पुरातन मंदिरं होती, त्यांचं दर्शन घेऊन यावं असा माझा मानस होता. हरिगिरीनं सगळ्याच मंदिरांची माहिती दिली आणि मी दर्शनासाठी वर गेलो. विठ्ठलबुवा हरिपाठ करत बसले. शंखचूडेश्वर महादेवाचं मंदिर वरती होतं, सिद्धेश्वराचं मंदिर होतं आणि शूलपाणीची गुफा म्हणून एक गुहा देखील वरती होती. या गुहेमध्ये बसून बऱ्याच साधू संतांनी तपश्चर्या केलेली आहे असं तिथे राहणाऱ्या साधूने मला सांगितले. तिथे देखील एक साधू राहत होता, परंतु परिक्रमावासी येथे उतरत नसत. किंबहुना त्या किनाऱ्यावरचे फारसे कोणी परिक्रमावासीच जात नाहीत असं देखील त्या साधूने मला सांगितलं. संपूर्ण परिसर अतिशय ऊर्जेनं भारलेला होता. गावामध्ये खेरामाई मातेचं मंदिर होतं. त्या भागात तिला खोडियाल माता किंवा खोडियार माता असं म्हटलं जाईल. तिचं देखील दर्शन घेतलं. घराबाहेर गप्पा मारत बसलेल्या काही ग्रामस्थांनी माझी चौकशी केली. मी खाली हरिगिरीच्या कुटीमध्ये उतरल्याचे सांगितले. गावकऱ्यांना प्रश्न पडला की कुठली कुटी? मग माझे मलाच हसू आले, कारण आम्हाला जी कुटी किंवा आश्रम स्पष्टपणे जाणवत होता तो इतरांसाठी तिथे नव्हताच ना. सर्व दर्शन आटोपून मी आश्रमामध्ये गेलो. साधारण हीच ती साधुकुटीची जागा जिची पायाभरणी आम्ही राहायला गेलो त्याच दिवशी झाली होती. समोर नांगरलेल्या नावा आपल्याला दिसतात बघा. आणि उत्तर तटावरच्या वाळूमध्ये सकाळी उनखात मगरी पडलेल्या असतात. बघा या नावा आणि ती कुटी अगदी काठावर आहे. वरच्या मंदिरात गेलं की समोरचा किनारा असा दिसतो वाळूचा. हे शूलपाणेश्वर महादेवाचं मंदिर अतिशय सुंदर आणि प्राचीन होतं. दगडी खांब, दगडी बांधकाम होतं. पांढऱ्या रंगाच्या चुन्याचा रंग सगळीकडे मारलेला होता. हे बघा, जय महादेवा. हे आहेत श्री सिद्धेश्वर महादेव. दुसऱ्या बाजूने तुटलेल्या मंदिरांचे भग्नावशेष इथं विखुरलेले दिसतात. संपूर्ण नर्मदा खंडामध्ये असे अवशेष दिसतात. हे आहेत सिद्धेश्वर हनुमान मारुतीचं अतिशय सुंदर असं मंदिर आहे. शंखचूडेश्वर महादेवाचं मंदिर आहे. हे शंखचूडेश्वर महादेव, श्री शंखचूडेश्वराय नमः. आम्हाला मैया अशी दिसत होती. हा त्याच घाटावरचा फोटो आहे. अगदी जवळून आम्ही मैयाचं दर्शन घेत होतो. वरती गावामध्ये लावलेली पाटी, सेहराव असं या गावाचं नाव आहे.
खोडियार मातेचं मंदिर, खोडियाल असं पण म्हणतात. ग्रामीण भागामध्ये देवस्थानांना किंवा या ग्रामदेवतांना किंवा स्थानदेवतांना खूप मानतात. हे बघा, ही आहे खोडियाल माता, तिचं दर्शन घ्या. हे मंदिर <clears throat> सुंदर होतं आणि गावाच्या ऐन चौकात होतं. सेहराव एक छोटंसं गाव आहे. या मंदिरात परिसरामध्ये जुन्या देवदेवतांच्या मूर्ती आणि काही अवशेष आढळतात. <clears throat> आम्ही तिघांनी एकत्र बसून भोजन प्रसाद घेतला. पहिलेच परिक्रमावासी मुक्कामी राहिलेत, त्यांना गोड काहीतरी खाऊ घालावं म्हणून हरीगिरी साधूने कुठून तरी लोटाभर दूध आणले आणि त्यात खडीसाखर कालवून आम्हाला बासुंदी किंवा खीर म्हणून दिले. त्या दिवशीच्या भोजनाची लज्जतच काही न्यारी होती. नर्मदा मैयाचा जय जयकार करत आम्ही तिघांनी भोजनप्रसाद घेतला. हरिगिरीचे परिक्रमेतील अनुभव ऐकत त्या चंद्रमोळी झोपडीमध्ये पडून राहिलो. आकाशातील प्रत्येक चांदणी स्पष्ट दिसत होती. जमिनीवर पडून आकाशाकडे पाहायला मला फार आवडते. तुम्हाला तुम्ही किती क्षुल्लक आहात याची जाणीव करून देणारं ते दृश्य असतं. हजारो लाखो तारे तारका आकाशगंगा पाहिल्यावर लक्षात येतं की आपण या विश्वाच्या पसाऱ्यामध्ये अतिशय कफल्लक आहोत, कफ पदार्थ आहोत. मी हरिगिरीला आकाशातून धावणारे उपग्रह दाखवले. त्याला हा धावणारा तारा म्हणजे अपशकून वाटायचा, परंतु जेव्हा मी त्याला त्याच्यामागचं शास्त्र समजून सांगितलं तेव्हा त्या दोघांनाही आश्चर्य वाटू लागलं. मानवनिर्मित उपग्रह अवकाशामध्ये सोडलेले असतात. त्यांचे सोलर पॅनल सूर्याचा प्रकाश जेव्हा परावर्तित करतात तेव्हा ते आपल्याला एखाद्या ताऱ्याप्रमाणे चमकताना दिसतात. त्यामुळे असे उपग्रह केवळ सूर्योदय आणि सूर्यास्त याच्या आसपासच दिसतात, कारण एरवी सूर्याचा उजेड त्यांच्यावर पडत नाही. त्यांच्या दिशा वेगळ्या वेगळ्या असतात, गती वेगळ्या वेगळ्या असतात. मी कुठल्याही संध्याकाळी आकाशाकडे पाहत बसलो की असे किमान 25 ते 30 उपग्रह नक्की पाहतो. त्यासाठी एक वेगळी नजर लागते. मला ती सवयीनं प्राप्त झालेली आहे. कोणालाही होऊ शकते. सगळा सरावाचा खेळ आहे. असो. मला असं वाटलं की रात्र झाल्यावर हा किनारा शांत होईल, परंतु झालं उलटंच. गावातील एक एक दाम्पत्य येऊ लागलं आणि आपापल्या नावा काढू लागलं. जाताना सर्वजण आमच्या इथे थांबून हरिगिरीशी चार शब्द बोलून मग पुढे जायचे. गावातील बहुतेक लोकांनी त्याला इथे आश्रम बांधणे वेडेपणाचे असे सांगितले होते. त्यामुळे हे पहा, माझ्या इथे आज दोन परिक्रमावासी मुक्कामासाठी थांबलेले आहेत असे दाखवताना त्याला अतिशय अभिमान वाटत होता. लोकांनाही आश्चर्य वाटत होते की आम्ही असे कसे काय थांबलो आहोत. त्या लोकांशी गप्पा मारून मी रात्री ते काय काय करतात हे समजून घेतलं. रात्री पाण्यामध्ये नावा घालून हे लोक जाळी पसरून ठेवतात. दिवसा ऊन खूप असते आणि मगरींचा त्रासही असतो. रात्री मगर शक्यतो हल्ला करत नाही असं त्यांनी सांगितलं. रात्रभर जाळी पसरण्याचं काम चालतं. त्यासाठी नाव 5-7 किलोमीटर बाजूला न्यावी लागते. प्रत्येकाचे परिसर ठरलेले आहेत. तिथेच ते जाळी लावतात. सोबत भोजन घेतलेले असते. जोडीने जाण्याचे अनेक फायदे असतात. एक म्हणजे नाव वलवायला मदत होते, कारण जाळं सोडत असताना प्रवाहाबरोबर नाव वाहत राहते, तिला थांबवावे लागते. तसेच सोबत गप्पांना कोणतरी असले म्हणजे कंटाळा येत नाही, झोप येत नाही, भीती देखील वाटत नाही. रात्रभर काम करून 2:30 ते 3च्या सुमाराला एक एक नावाडी जोडपे परत आले. त्यांच्याकडे अतिशय प्रखर असे कृषक टॉर्च होते. मला रात्री मगरी बघायच्या होत्या. हरिगिरीने सांगितले की नावेतून टॉर्चचा प्रकाश झोत कुठे किनाऱ्यावर पडला की तिथे बघायचे, मगर दिसेल. आणि तसेच झाले. मगर दिसल्याबरोबर एका नावाड्याने बाकीच्या नावाड्यांना इशाऱ्याने मगर कुठे ते दाखवून दिले.
हे एकमेकांच्या नावेवर मात्र कधीच टॉर्च मारत नाहीत. सर्वच जण एकमेकांची प्रायव्हसी जपतात. सारे आपल्या तर्काच्या पलीकडचं विश्व आहे. पहाटे एक एक करत सर्व जोडपी परत आली. सर्वजण जाताना आणि येताना हरिगिरीला सांगून जात होती. ही खेड्यातली पद्धत आहे. इथं प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट माहिती असलीच पाहिजे याची काळजी समाज घेत असतो. उद्या काही दुर्घटना घडलीच तर हरिगिरीला नक्की माहिती असते की रात्री कोण कोण परत आले होते आणि कोण आलेच नव्हते. हे करताना समोरच्याला आपण त्रास देतोय असा कोणताही भाव कोणाच्याही मनात नसतो. उलट हे एकमेकांना सर्व माहिती सांगणे अपेक्षित असते आणि गृहीत धरलेले असते. शहरामध्ये अशा प्रकारच्या <clears throat> संपर्क यंत्रणेचा अभाव आढळतो. किंबहुना मुळात अशा प्रकारची संपर्क यंत्रणा नको असलेले लोकच शहरामध्ये येऊन स्थिरावतात. ज्यांना फारशी बंधने नको असतात ते लोक पूर्वी खेड्यातून शहराकडे यायचे. आता शहरात देखील खेड्यासारखेच वातावरण निर्माण होऊ लागले. त्यामुळे ज्यांना समाजाची बंधने नको असतात आणि यादृच्छिक पद्धतीनं आयुष्य जगायचं असतं ते लोक आजकाल अमेरिकेला किंवा अन्य कुठल्या तरी परक्या देशामध्ये स्थिरस्थावर व्हायचा प्रयत्न करतात. इथे समाजामध्ये हे नवीन असल्यामुळे समाजाची फारशी बंधने त्यांच्यावरती बंधनकारकरित्या लादलेली नसतात. हे वेगळ्या संस्कृतीतून आलेले आहेत असं डोक्यात ठेवून स्थानिक समाज त्यांना तसं जसं आहे तसं स्वीकारतो. अर्थात हे सरसकट सर्वांना लागू होणारं विधान नाही आहे, परंतु हे माझे अनुमान नाही तर अनुभूती सांगतोय. असं स्वतंत्र जगणं आवडणारी मुलं वाटेल तेवढे कष्ट विद्यार्थी दशेतच घेऊन अमेरिकेमध्ये शिकण्यासाठी जातात. कारण अशा अनेक मुलांचा मी भाऊ आहे, मित्र आहे, त्यामुळे मला पक्कं माहिती आहे. परंतु असं करून तुमची सांस्कृतिक सुटका होत नसते आणि याबाबतीतही माझे लोकांपेक्षा उलटे मत आहे. अमेरिकेमध्ये जाऊन तुम्ही भारतात अमेरिका आणत नाही तर अमेरिकेत भारत नेता, जे अतिशय स्वागतार्हच आहे. जिकडे तिकडे स्वदेश भरला असे. खेडोपाडी मात्र अजूनही प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरात काय चालू आहे हे माहिती असतं. सामाजिक दबाव म्हणजे काय असतं हे अनुभवायचं असेल तर खेड्यात राहायला या. आता देखील सर्व केवट लोकांनी हरीगिरी साधूला त्यांच्या गावाचा अविभाज्य भाग म्हणून स्वीकार केलेला दिसत होता. तोही डोळ्यात तेल घालून त्यांच्या नावांची राखण करायचा. विशेषतः नावांची इंजिन चोरीला जाण्याचं प्रमाण इथं खूप आहे. अर्थात इथल्या नावा साध्याच होत्या, परंतु येनकेन प्रकारेनं नावेला नुकसान करता येणं सहज शक्य असतं. त्यावर हरीगिरी साधू लक्ष ठेवून राहत असे व दिवसभर आपल्या भजनामध्ये तल्लीन राहत असे. परिक्रमावासींची सेवा कशी करावी याचा आदर्श वस्तुपाठ म्हणजे हरीगिरी साधूचा आश्रम होता. पहाटे लवकरच आम्हाला जाग आली. नर्मदा मैयाचा काठ असल्यामुळं भरपूर दव पडलं होतं. आन्हिका आटोपली आणि पुन्हा एकदा मैयामध्ये उतरूनच स्नान केलं. मैयाची पूजा केली. खरं म्हणजे नर्मदा मातेची जी शिशी अथवा बाटली आपण सोबत बाळगत असतो तिचं प्रयोजन असं आहे की समजा तुम्हाला समोर नर्मदा मैया काही कारणामुळं दिसू नाही शकली तर तिचं अस्तित्व जाणवावं म्हणून ती बाटली सोबत ठेवायची असते. सध्या मात्र त्या बाटलीचीच दोन वेळा पूजा करावी लागते. अशा ठिकाणी सर्व आश्रम असतात. मला मात्र जेव्हा जेव्हा अशी मैया समोर दिसली तेव्हा मी बाटलीतील किंवा कोपीतील मैया आणि प्रत्यक्ष मैया या दोघींची आरती करायचो. आजही तशीच आरती केली आणि सूर्योदयसमयी झोळी उचलली. हरिगिरीच्या डोळ्यात पाणी आले. प्रथमच त्याच्या चंद्रमौळी झोपडीमध्ये कोणीतरी परिक्रमावासी राहून गेले. त्याच्या पाया पडल्यावर त्याने कडकडून मिठी मारली आणि म्हणाला, माझा आश्रम व्यवस्थित चालू दे आणि माझ्यातून खूप परिक्रमावासींची सेवा घडू दे असे आशीर्वाद देऊन जा. मी त्याला म्हणालो, एका अघोरी साधूला आशीर्वाद देण्याएवढी या पामराची योग्यता कुठल्या जन्मात होईल असं वाटत नाही. सध्या तरी तुझं हे साकडं नर्मदा मैया समोर बसूनच ऐकते, त्यामुळे ती ते नक्की पूर्ण करेल. आणि त्याला नर्मदेहर केले. विठ्ठलराव पठाडे यांना अतिशय गतीने पुढे निघून जाणे फार आवश्यक होते, नाहीतर त्यांना वारी सापडली नसती. त्यामुळे मी त्यांना विनंती केली की इथून पुढे त्यांनी माझ्यासोबत न चालता वेगाने पुढे निघून जावे. त्यांची फार इच्छा होती की मी त्यांच्यासोबत चालावं, परंतु त्यांना मी एकटे चालण्याच्या संकल्पाबद्दल फारसं न सांगता त्यांना सध्या गतीने साध्या गतीनं चालणं कसं आवश्यक आहे हे पटवून दिलं, सध्या गतीनं चालणं कसं आवश्यक आहे हे पटवून दिलं आणि पुढे जाऊ दिलं. तशी संधी देखील लगेचच आली, कारण पुढे पोईच्या नावाच्या गावामध्ये स्वामीनारायण मंदिर होतं, तिथं मला थांबायचं होतं. त्यामुळे विठ्ठल महाराज पुढे निघून गेले. यांचा पुन्हा काही संपर्क झाला नाही. परंतु जो काही हृदय प्रवास आम्ही मैयासोबत केला व जो काही अल्पकाळ एकत्र व्यतीत केला तो अतिशय भक्तिभावपूर्ण आणि आनंदाचा होता एवढं निश्चित. विठ्ठल महाराज जिथे कुठे असतील तिथे त्यांना या पामराचाच रामकृष्ण हरी. चालता चालता मी हरीगिरी साधूचा विचार करू लागलो. <clears throat> हा मुलगा आदिवासी समाजातला होता, तरुण होता, हुशार होता, सहृदय होता. त्याचं एकंदर चालणं, वागणं, बोलणं पाहिल्यावर असं वाटत होतं की एखाद्या खाऊन पिऊन सुखी असलेल्या घरातला तो असावा. असं असताना देखील शेती, उद्योगधंदा काहीतरी करून चार बोळक्यांचा संसार थाटून आपल्या गावात राहून सुखी आयुष्य जगण्यापेक्षा त्याला असं काहीतरी वेगळं करावं असं का वाटलं असेल? ही कुठली प्रेरणा आहे, ही कुठली विद्या आहे जी तुम्हाला सहज उपलब्ध भौतिक सुखांचा त्याग करून रानावनामध्ये, उन्हातानामध्ये, थंडी वारा पावसामध्ये भटकायला भाग पाडते, उपाशी तापाशी भटकत ठेवते, कुठेही उघड्यावर आश्रय घ्यायला भाग पाडते, कोणापुढेही भिक्षेची झोळी पसरायला लावते आणि तरी देखील परमोच्च सुखाचा आनंद देते. <clears throat> गणित फारच साधं आहे. अगदी उलट पद्धतीनं नकारात्मक विचार करून बघू. जर साधू जीवन हे आनंद देणारं नसतं तर दरमहा 1 लाख रुपये देऊनसुद्धा कोणी साधू झालं नसतं. <clears throat> त्या जीवनामध्ये काहीतरी मजा नक्की आहे, काहीतरी नशा अवश्य आहे. त्यामुळं अनेक चांगले चांगले लोक आपल्या हातचं सर्व सोडून या पळत्याचा पाठीमागे लागतात. ते काय आहे हे शोधायला आपण नर्मदा परिक्रमा करत असतो. नर्मदा परिक्रमा तुम्हाला काय देते तर हाच चिरंतन सुखाचा ठेवा कुठे ठेवला आहे त्या कपाटाची किल्ली देते. चंदनाचं खोड एका जागी पडून राहिलं तर ते हळूहळू कुजू लागतं आणि एक दिवस त्याची काळी माती होऊन जाते. परंतु तेच खोड जर सहाणेवर घासत राहिलं तर मात्र थोडेसे कष्ट त्या खोडाला होतात, परंतु त्याचं मूळ स्वरूप प्रकट होतं, जे सुगंधरूप आहे. चंदनाचं लाकूड सुगंधी आहे हे घासल्याशिवाय लक्षात येत नाही, किंवा हे लाकूड चंदनाचं आहे की बाभळीचं आहे याची परीक्षासुद्धा सहाणेवर घासल्यावरच होते. त्यामुळे परिक्रमेत होणारे कष्ट हे एक प्रकारे <clears throat> सहाणेवर घासलं जाणं आहे. साधूंचं जीवन देखील असंच असतं. वरवर पाहता सोनं आणि पितळ या दोन्ही धातूंचे दागिने तेवढेच चमकत असतात. भले भले तज्ज्ञसुद्धा नुसत्या डोळ्यांनी परीक्षा करून सांगू शकत नाहीत की यातलं खरं सोनं कुठलं आहे आणि खोटं सोनं कुठलं आहे. परंतु त्यात सोन्याला प्रचंड उष्णता असलेल्या भट्टीमध्ये टाकलं आणि चांगलं तावून सुलाखून घेतलं की मात्र ते झळाळून उठतं आणि पितळ मात्र अशा परीक्षेमध्ये संपूर्णपणे काळवंडून जातं. साधू जीवन ही एक अशीच भट्टी आहे. इथं खरं सोनं उजळतं, खोटं सोनं आपोआपच बाहेर फेकलं जातं. ही परीक्षा सुरू आहे हे खऱ्या साधूला माहिती असतं. त्यामुळे तो निर्विकारपणे, निश्चलपणे आणि प्रतिकार न करता प्राप्त परिस्थितीला सामोरा जात असतो. हरीगिरी साधूचा क्रमांक कोणीतरी मागितला.
तो कुठून तरी मिळवला आणि पुन्हा एकदा त्याच्याशी संपर्क झाला. त्यांनी सांगितले की सेहराव गावातील त्यांचा संपूर्ण आश्रम मैया पुरामध्ये तिच्या घरी घेऊन गेली. फक्त शिवलिंग, त्रिशूळ आणि चिमटा तेवढा वाचला. आता ते हरदा जिल्ह्यामध्येच खिरकिया गावाजवळ सारंगपूर इथे एक नवीन आश्रम उभा करण्याचं ठरवत आहेत. तसेच कोणाला महादेवाचं मंदिर स्थापन करून सेवा करण्याची इच्छा असेल तर त्यांच्याजवळचं शिवलिंग द्यायला ते तयार आहेत असं त्यांनी मला सांगितलं. त्यांचे संपर्क क्रमांक खालीलप्रमाणे: श्री हरीगिरी सोमगिरी महाराज 8320137793 आणि 96444 55396. दोन्ही क्रमांक साधे असून त्यावर व्हॉट्सअप किंवा जीपे नाही आहे, <clears throat> परंतु आपण संपर्क करू शकता. सध्या आश्रम वाहून गेल्यामुळं परिक्रमावासियांची सेवा ते करू शकत नाहीत, परंतु लवकरच पुन्हा नवीन आश्रम उभा करण्याची त्यांची मनापासून तळमळ आहे. साधू जीवन म्हणजे दररोज नवीन परीक्षा असते. नर्मदा परिक्रमेमध्ये आपल्याला अगदी हेच करायचे असते. आपली पदोपदी परीक्षा घेणारी एक शक्ती आपल्यासोबत चालत असते. ती प्रत्येक क्षणी आपल्याला दोनच मार्ग देते, एक सोपा परंतु चुकीचा आणि एक कठीण परंतु कल्याणकारक मार्ग. आपण योग्य मार्ग निवडतो की नाही यावर आपली पुढची वाटचाल अवलंबून असते. सतत त्या शक्तीचं स्मरण करत राहिलं की मात्र आपल्याला देखील मार्ग निवडायची गरजच पडत नाही. मार्ग दाखवणं देखील त्या शक्तीचंच काम होऊन जातं. त्यामुळं परिक्रमा म्हटलं तर सोपी आहे, म्हटलं तर खूप अवघड आहे. स्वतःचं डोकं लावायचं ठरवलं तर परिक्रमा खूप अवघड आहे, परंतु मैयाच्या इच्छेने चाललं तर मात्र परिक्रमेसारखं सोपं काहीही नाही, खरोखरच काही नाही. हे शाश्वत सत्य हृदयाशी बाळगून पुढे पावले टाकायला सुरुवात केली. प्रत्येक पावलाला फक्त एकच गोष्ट घडत होती, तिचं नामस्मरण, तिचं चिंतन, तिचं दर्शन आणि तिचं स्पर्शनसुद्धा. कारण हा सगळा किनारा मार्ग आता वाळूचा होता. नर्मदे हर, नर्मदे हर.